तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी इथे मी आज साखर भात केलेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे कलर किती सुंदर आलेला आहे, टेक्स्चर खूप सुंदर आलेलं आहे. तर हा साखर भात खूप टिप्स सहित कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे. आपण नैवेद्यासाठी वेगवेगळे नैवेद्य करतच आहोत, वेगवेगळे पदार्थ करत आहोत. तर अशा मी भर भरपूर नैवेद्याच्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत. जर तुम्ही ह्या रेसिपीज रेग्युलर बघत असाल आणि तुम्हाला जर का आवडत असतील तर Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता आज गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी आज आपण करणार आहोत एक भाताचा प्रकार, जो की आहे साखर भात. तर साखर भात ह्याच्या आधी मी नारळी भात सुद्धा दाखवलेला आहे, तो सुद्धा जाऊन एकदा बघू शकता तुम्ही चॅनलवरती. तर आता साखर भात करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी शिजवलेलाच हा मोकळा मोकळा भात आहे. त्याच्यानंतर हा मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बासमती वापरला तरी काहीच हरकत नाही, फक्त सुवासिक तांदूळ असायला हवा. तर हा ए-, हा एक मोठी बाउल भरून हा एक भात घेतलेला आहे मी शिजवलेला. त्याच्यानंतर हा भात कसा शिजवायचा तर समजा एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी टाकायचं वर आणि वरतून एक चमचा तूप घालायचं, जेणेकरून भात छानपैकी असा सुट्टा सुट्टा आणि मोकळा मोकळा शिजवून होतो. त्याच्यानंतर हा एक मोठी बाउल भरून भात घेतलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार साखर लागणार आहे. त्याच्यानंतर केशरच्या काड्या मी दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. वेलची पूड लागणार आहे आणि खडा मसाला लागणार आहे, ज्याच्यामध्ये एखाद दुसरा दालचिनीचा तुकडा, लवंगा आणि मिरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे मी हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत आणि काळ्या मनुका लागणार आहेत किंवा काळे बेदाणे लागणार आहेत आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर इथे गॅसवरती कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. आता एक मोठा चमचा तूप घालायचा आहे. तूप छानपैकी वितळवून घ्यायचे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. हा छानपैकी तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. खूप परतवण्याची गरज नाहीये, जस्ट एक कलर बदलला पाहिजे इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, आता ह्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. आता ह्याच्यामध्येच खडा मसाला घालून घ्यायचा आहे. खडा मसाला सुद्धा छानपैकी या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. खडा मसाल्याने या भाताची चव अफलातून लागते, त्यामुळे खडा मसाला जरूर घाला. हे झालं की आपल्याला काळे मनुके घालायचे आहेत, कारण मनुके पटकन शिजले जातात, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी घालायचे आहेत. त्यानंतर हा शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचे आणि तुपावरती आणि ह्या खड्या मसाल्यावरती हा भात आपल्याला छानपैकी दोन ते चार मिनिटे छानपैकी परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ह्या मसाल्यांचा, खड्या मसाल्यांचा सुवास ह्या भाताला लागला पाहिजे. तर हा भात मी छानपैकी दोन ते चार मिनिटे तुपावरती असा परतून घेतलेला आहे. आहा हा, काय सुंदर सुवास येतो या खड्या मसाल्यांचा आणि इवन ह्या भाताचा देखील. असं तुपात परतल्याने या भाताची चव खूप छान लागते. आता हा दोन ते चार मिनिटे आपण परतून झाला आपला भात की ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला कितपत गोड हवंय किंवा कमी गोड हवंय त्यानुसार. सुरुवातीला साखर घालून बघा, चव घेऊन बघा, जर साखरेची आवश्यकता वाटत असेल तर अजून साखर घातली तरी काहीच हरकत नाही. मिक्स करून घ्यायची आहे साखर आणि साखर संपूर्णपणे ह्यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. हे बघा, साखर आता विरघळायला सुरुवात झालेली आहे. आहा, क्या बात आहे, काय सुंदर दिसतोय हा भात. आता साखर थोडी विरघळायला सुरुवात झाली की सगळ्यात शेवटी यामध्ये हे केशरचं दूध घालायचं आहे. केशरच्या दहा बारा काळ्या काड्या मी दोन चमचे दुधामध्ये भिजवून घेतलेले आहेत, ह्या घालून घेऊयात. आहा, क्या बात आहे, जबरदस्त. केशर घातल्याने ह्याला स्वाद खूप सुंदर येतो. अगदी ऑप्शनल आहे, जर वाटत असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि केशरामुळे कोणताही ॲडिशनल कलर घालायची आपल्याला आवश्यकता पडत नाही. तर हे बघा किती सुंदर कलर आलाय केशर घातल्यामुळे आपल्या भाताला. तर हा भात आपण छानपैकी शिजवून घेऊयात. असा सुट्टा सुट्टा मोकळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जवळपास पाच मिनिटं तरी.
तर अशा पद्धतीने इथे हा भात भात मी पाच ते सात मिनिटे छानपैकी परतून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे, जबरदस्त. आता गॅस बंद करतीये. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा किंवा पाव चमचा हे वेलची पूड घातली तरी चालू शकतं. वेलची पूड घालणं सुद्धा ऐच्छिक आहे, वाटत असेल घा आवडत असेल तर नक्की जरूर घाला. आणि सगळ्यात शेवटी थोडासा ओल्या नारळाचा चव. आहा, क्या बात आहे, जबरदस्त, काय सुरेख दिसतोय हा भात, बघू शकाल तुम्ही इथे. आमच्याकडे असा एकदम कोरडा फडफडीत भात नाही आवडत, असा थोडासा आसट किंवा मऊसर भातच आवडतो सगळ्यांना, म्हणून मी असा केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोकळा केला खूप तरी चालू शकतं. आता हा सर्व करून घेऊयात. ओल्या नारळाचा चव जरूर घाला, खूप छान लागतो भातामध्ये. हे बघा, आहा, क्या बात आहे, जबरदस्त. केशरामुळे याचा कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि कोणताही ॲडिशनल फूड कलर घालण्याची आवश्यकता देखील नाहीये. जबरदस्त, आहा, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय अक्षरशः, ती सुंदर दिसतोय. केशरामुळे हा रिच झालेला आहे भात. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, ख खडा मसाला घातलेला आहे. खडा मसाल्याचा खूप फ्लेवर खूप सुंदर उतरतो ह्या भातामध्ये. तर आणि गणपती बाप्पाला हा नैवेद्य सुद्धा खूप आवडतो, तर तुम्ही हा नैवेद्य गणपती बाप्पासाठी जरूर करून बघा आणि लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, जरूर करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.